jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. जामखेड तालुक्यात सलग दोन दिवस अवकाळी पाऊस वादळी वाऱ्यासह पडत असल्याने अरणगाव शिवारातील शिंदे वस्तीवर काल पाच वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडल्याने अरणगाव येथील शेतकरी गोविंद रोहिदास शिंदे यांच्या झाडाखाली बांधलेल्या रेड्याच्या अंगावर वीज पडल्याने रेड्याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती सरपंच लहू शिंदे यांना कळविण्यात आली असता त्यांनी अरणगाव येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांना या घटनेची माहिती दिली असता या घटनेचा पंचनामा पशुवैद्यकीय अधिकारी यांनी केला असता सरपंच लहू शिंदे व शेतकरी गोविंद शिंदे उपस्थित होते. या संघटनेने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालं आहे. संविधान बदलायचा अपप्रचार करून विरोधक जनतेची दिशाभूल करत आहेत. बाबासाहेबांनी दिलेले संविधान मजबूत करण्याची शपथ मोदींनी घेतली आहे. या निवडणुकीत नरेंद्र मोदींना मिळत असलेला प्रतिसाद पाहता मोदींचा विजय रथ एवढ्या ताकदीने पुढे चालला आहे की तो थांबविणे आता शक्य नाही. हा रथ जर कोणी अडवला तर त्याला आडवे केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मंत्री रामदास आठवले यांनी दिला असून नगर दक्षिण मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ मंगलगेट येथे आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. पारनेर तालुक्यातील दुर्गम ढवळपुरीच्या लालूच्या तांड्यासह परिसरात मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी प्रांताधिकारी गणेश राठोड यांनी स्वतः जाऊन वंचितांच्या बैठका घेऊन पथनाट्याद्वारे प्रबोधन केले. बंजारासह इतर समाजातील मतदारांना त्यांच्याच बोली भाषेतून प्रबोधन करणे हा राठोड पॅटर्न मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी राबविला जात आहे. ahmednagar व शिर्डी लोकसभा मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा शनिवारी संध्याकाळी सहा वाजता थंडावल्या. अखेरच्या दिवशी ठिकठिकाणी सभा घेऊन उमेदवारांनी प्रचाराचा समारोप केला. शिर्डीत सोळा लाख सत्याहत्तर हजार तर ahmednagarमध्ये एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार मतदार मतदानाचा हक्क बजावणार असून सोमवारी तेरा मे ला जिल्ह्यात तीन हजार सातशे चौतीस मतदान केंद्रावर मतदान होणार आहे.
नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी येथील वॉर्ड क्रमांक दोन मधील पिंपळगाव वडगाव रस्त्यावरील गटार मागील बऱ्याच दिवसांपासून तुंबलेले आहे. यामुळे परिसरात नागरिकांना दुर्गंधी व डासांचा मोठ्या प्रमाणावर त्रास होत आहे. याचेच आरोग्य धोक्यात आले असून पिंपळगाव माळवी ग्रामपंचायत गावठाण परिसरात बंदिस्त गटार योजना आहे, परंतु गावच्या बाहेरील बाजूने असलेल्या नगर वडगाव रस्त्यावरील गटार मागील बऱ्याच दिवसांपासून तुंबलेल्या अवस्थेत आहे. या गोष्टीकडे ग्रामपंचायत प्रशासनाने पूर्ण लक्ष केले आहे. या गटारीमध्ये परिसरातील सांडपाणी साचल्यामुळे दुर्गंधी असून मोठ्या प्रमाणावर डासांची उत्पत्ती झाली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. माझ्या वाहनावर झालेली दगडफेक असेल, प्रचाराचे माझे बॅनर फाडण्याचा केला गेलेला प्रयत्न असेल, अशा प्रकारांमुळे मी अजिबात डगमगून गेलेलो नाही, कारण सर्वसामान्य जनता माझ्यासोबत आहे, असे शिर्डी लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्ष रुपवते म्हणाले आहेत. शुक्रवारी संगमनेर शहर आणि परिसरात मोटारसायकल रॅली काढण्यात आली होती. त्यानंतर दिल्ली नाका कुरण रस्ता भाग रॅलीचे रूपांतर सभेत झाले. कोपरगाव शहरात दुपारी चार वाजेच्या सुमारास वादळासह हलकासा पाऊस झाल्याने वीज वितरण कंपनीचा विद्युत पुरवठा तब्बल आठ तास खंडित झाल्याने नागरिक संतप्त झाले. जुन्या गावठाण भागात आठ ते दहा तास वीज पुरवठा खंडित होता. माजी नगरसेवक बबलू बानी यांनी सतत पाठपुरावा करून वीज अधिकाऱ्यांशी समन्वय ठेवून वीज पुरवठा सुरळीत केला. वर्षानुवर्षे हीच वीज समस्या कोपरगावकरांना सतावत आहे. वाढत्या तापमानामुळे जनता आधी त्रस्त आहे, त्यामुळे वीज पुरवठा आठ तास खंडित झाल्याने अबला वृद्धांना जीव अक्षरशः कासावीस झाला आहे. लहान बालकांसह वृद्ध आजाराने ग्रस्त रुग्ण हवालदिल झाल्याचे चित्र दिसले आहे. वीज वितरण कंपनी विरोधात त्यांनी संताप व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेसाठी कर्जत शहरातील मतदान केंद्राची ठिकाणे बदलण्यात आली आहेत. सर्वसामान्य मतदारांनी याची नोंद घ्यावी. कर्जत जिल्हा परिषद शाळेचे मतदान केंद्र यंदा महात्मा गांधी विद्यालय कन्या विद्यालय मंदिरात स्थलांतर केले. बदललेल्या मतदान केंद्राची यादी प्रभागनिहाय प्रांताधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नितीन पाटील यांनी प्रसिद्ध केली आहे. कोपरगाव मतदारसंघातील पूर्व भागातील संवत्सर व कोकमठाण परिसरात शुक्रवारी रोजी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास जोरदार वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसाने काही नागरिकांच्या घराचे पत्रे उडाले. या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना आमदार आशुतोष काळे यांनी तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना दिल्या आहेत. अवकाळीने अक्षय तृतीयेच्या संध्याकाळी कोपरगाव तालुक्याच्या पूर्व भागाला चांगले झोडपले. विजांच्या कडकट्यासह सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावली होती.
अकोले तालुक्यातील आदिवासी भागात बाळ हिरडा हा एक आधुनिक उत्पन्नाचे प्रमुख स्रोत आहे. आदिवासी भागातील शेतकरी आपल्या शेतातील बाळ हिरडा व इतर औषधी वनस्पती गोळा करत त्यांची बाजारात विक्री करून आपली व आपल्या परिवाराची गरज भागवतात. परंतु गोळा केलेल्या बाळ हिरड्याला योग्य भाव मिळत नाही. स्थानिक व्यापारी तो कमी भावाने खरेदी करतात. आदिवासी विकास महामंडळ विभागाने यावर्षी बाळ हिरड्याला एकशे सत्तर रुपये दर जाहीर केला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.